CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे पुणे तपास पथकाची धडक कामगिरी. इलेक्ट्रॉनिक साहित्याने भरलेला टेम्पो चोरून नेणाऱ्या चोराच्या गुजरात राज्यात जाऊन आवळल्या मुसक्या. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राठोड व तपास पथकाचे अंमलदार तपास करत असताना पोलीस हवालदार भोसले, संजय बादरे, अक्षय चपटे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा इसम नामे प्रशांत दिगंबर पाटील, राहणार संभाजीनगर याने केला असून तो या गुन्ह्यात चोरलेला माल घेऊन विकण्यासाठी गुजरात या ठिकाणी गेला आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस हवालदार भोसले, पोलीस हवालदार संजय बादरे, पोलीस हवालदार यशवंत किरवे यांनी गुजरात या ठिकाणी जाऊन तेथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने आरोपीचा शोध घेऊन मोठ्या शिताफितीने आरोपीस गुन्ह्यात चोरीस गेलेले महिंद्रा पिकअप व त्यामध्ये असलेले इलेक्ट्रॉनिक साहित्यासह पकडून त्यांच्याकडून 2.5 लाख रुपये किमतीचा महिंद्रा पिकअप टेम्पो व त्यामध्ये असलेले 16,19,417 किमतीचे इलेक्ट्रॉनिक साहित्य असा एकूण 18,69,417 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पुढील कामगिरी विश्रांतवाडी पोलीस स्टेशन तपास पथक करत आहे. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.